भारतीय सेनेत शौर्य गाजवून सेवानिवृत्त झालेल्या माजी सैनिकांना राखी बांधून एक आगळा वेगळा उपक्रम यवतमाळच्या घाटंजीमध्ये राबविण्यात आला. घाटंजी येथील शिक्षण प्रसारक मंडळाच्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सैनिक तुळशीदास आत्राम, मधुकर भगत, गुलाबराव मालेकर, प्रमोद चौधरी, श्रीराम गुल्हाणे, योगेश्वर राठोड, उत्तमराव अंड्रसकर, किसनराव गेडाम आणि दामोदर नेवारे यांना विद्यार्थिनींनी राखी बांधली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हस्तलिखित ज्ञानसागर पुस्तकाचं विमोचन माजी सैनिकांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यालयाच्या प्रांगणात असलेल्या वृक्षाला विद्यार्थिनींनी माजी सैनिकांच्या उपस्थितीत राखी बांधली. विद्यालयाकडून रक्षाबंधनाचा हा आगळा वेगळा उपक्रम विद्यालयाचे शिक्षक प्रशांत उगले यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक सपकाळ यांच्यासह शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.
तर मी सर्वत्र माजी सैनिकाकडून हेच मी शिक्षण प्रसारक महामंडळ यांनी परंपरेनुसार दरवर्षी हा चौथा वर्ष आहे आमचा सैनिकांना त्यांच्या विद्यार्थ्यांकडून तयार केलं रक्षाबंधन राखी हे रक्षाबंधनच्या दिवशी आम्हाला आमचं सर्वश्रेष्ठ सन्मान करून आम्हाला इथं बोलवून आमच्या हाताला मनगटाला राखी बांधतात. याच्यापेक्षा आम्हाला असं वाटतं की आमच्या खरोखरच लाडक्या बहिणी आमचं आतुरतेने इथे वाट पाहून आम्हाला आज एवढं मोठं सन्मान देतात, याच्यापेक्षा आम्हाला आमचं अहोभाग्य समजतो.
सबसे पहले मैं सभी प्राचार्य वर्ग का धन्यवाद करता हूँ कि माजी सैनिक को आपने इतना मौका दिया है. दूसरी बात, 20 साल मैं सर्विस पे था, तब मेरे को बड़ी मुश्किल से एकांत राखी मिली होगी बांधने के लिए, लेकिन आज मैं महसूस कर रहा हूँ कि शायद वो 20 साल का राखी का जो पर्व था वो आज पूरा हुआ है, क्योंकि मैं अभी अपने आप को सौभाग्यशाली समझता हूँ. और ये प्रोग्राम जो स्कूल ने निमंत्रित किया है, बहुत ही अच्छा उपक्रम है और ऐसे सैनिक को प्रेरणा मिलती रहेगी. और बॉर्डर पर हमारे भाई जो है वहाँ पर जो है आज भी तैनात है, उनको भी ये प्रेरणा मिलती रहेगी. और वैसे भी हमने यहाँ से महिला बचत गट की तरफ से और स्कूल की तरफ से बॉर्डर पर राखी भिजवाने का कार्यक्रम पहले किया है और आगे भी करते रहेंगे.
सैनिकांसाठी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला. सर्वप्रथम मी माझ्या विद्यार्थिनींना धन्यवाद देतो, माझ्या शिक्षिकांना धन्यवाद देतो की त्यांनी आगळं वेगळ्या राख्या बनवून, ज्या निसर्गाशी संबंधित आहेत, पर्यावरणपूरक राख्या आहेत, त्या तयार केल्या आणि या माजी सैनिकांच्या मनगटावरती मनगट अगदी कणखर होण्यासाठी त्या राख्या मनगटाला बांधल्यात. आणि माजी सैनिकांनी आमच्या या उपक्रमामध्ये आमंत्रणाला हाक देऊन ते हजर राहिलेत, त्याबद्दल मी त्यांचे विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक म्हणून आभार मानतो. आणि विशेष करून आमच्या विद्यालयातील सहाय्यक शिक्षक श्री प्रशांत उगले सर यांनी गेल्या 3 वर्षापासून माजी सैनिकांसाठी रक्षाबंधन आणि वृक्षपूजन हा कार्यक्रम राबवला आहे, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद देतो. आणि माझ्या शाळेतल्या प्रत्येक शिक्षकाने या कार्यक्रमाला अतिशय उत्तम असं घडवण्यासाठी, बनवण्यासाठी सहकार्य केलं, त्या सर्वांचे मी आभार मानतो. विशेष करून या सैनिकांना पाहून माझ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक जोश निर्माण झाला की मी सुद्धा सीमेवर जाऊन लढू की काय, असा उत्स्फूर्त जोश त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्यांना प्रेरित केलं की तुम्ही आर्मीमध्ये भरती होऊन देशाचं रक्षण करा, देशाचं रक्षण करण्याची संधी तुमच्याजवळ चालून येत आहे आणि त्या संधीचं सोनं करा, असं आव्हान सैनिकांनी आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना केलं.